तर नमस्कार मित्रांनो, मी अथर्व चंद्रकांत साळवी पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आपल्या नव्या ब्लॉगमध्ये. तर रत्नागिरी सिरीजचा हा दुसरा ब्लॉग आहे आणि या ब्लॉगमध्ये आपण जाणार आहोत भैरी देवाच्या दर्शनाला. भैरी देव हे रत्नागिरी जिल्ह्याचं ग्रामदैवत मानलं जातं. बट भैरी देवाच्या दर्शनाच्या अगोदर आपण जाणार आहोत जोगेश्वरी देवीच्या दर्शनाला, म्हणजे जुगाई देवीच्या दर्शनाला. तर चला तर मग जाऊयात भैरी जुगाईच्या दर्शनाला.
की चालली मिरवत रे होलियो. नाद घुमतो, नाद घुमतो, नाद घुमतो नभात ऐसा ढोल ताशांचा. नाद घुमतो नभात ऐसा ढोल ताशांचा. जुगाईच्या भेटी निघाला राजा बारा वाड्यांचा. जुगाईच्या भेटी निघाला राजा बारा वाड्यांचा.
तर मित्रांनो, आता आपण जुगाई देवीचं तर दर्शन केलंय, आता आपण जाणार आहोत भैरी देवाच्या मंदिरात.
रूप सोन्याने सजले, देव पालखीत बसले, गावकरी आनंदले, भैरी भैरी गजर झाले.
तर मित्रांनो, आता आपण पोहोचलो आहोत भैरी देवाच्या मंदिराच्या इथे. भैरी देव हा रत्नागिरी जिल्ह्याचा ग्रामदैवत असून शिमगोत्सवामध्ये खूप मोठा असा पालखी सोहळा असतो, भव्य दिव्य. तर आता आपण जाऊया भैरी देवाच्या दर्शनाला.
आनंदाला उधाण आणि सण हा शिमग्याचा. जुगाईच्या भेटी निघाला राजा बारा वाड्यांचा. हो जुगाईच्या भेटी निघाला राजा बारा वाड्यांचा.
भैरी रत्नागिरीचा मानाचा बारा वाड्यांचा, भैरी रत्नागिरीचा मानाचा बारा वाड्यांचा. मानकरी झाले गोळा, पालख्यांचा जमे मेळा, देव घेती भेटी गाठी मान पान भैरीला देती. पौर्णिमेच्या मध्यराती गुरव गाऱ्हाणे भारी, पूर्ण चंद्राच्या साक्षीने निघाली भैरी बुवाची स्वारी.
वर्षा काठी खेळाय येई बाली हा अमुचा, जुगाईच्या भेटी निघाला राजा बारा वाड्यांचा, जुगाईच्या भेटी निघाला राजा बारा वाड्यांचा.
भैरी रत्नागिरीचा मानाचा बारा वाड्यांचा, भैरी रत्नागिरीचा मानाचा बारा वाड्यांचा.
तर मित्रांनो, तुम्हाला आमचा हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, काही सांगायचं असेल तर खाली कॉमेंट करा आणि आमच्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर आताच जाऊन करा आणि बाजूला दिलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या नवनवीन व्हिडिओजचे नोटिफिकेशन्स भेटत राहतील. तर पुढच्या ब्लॉगमध्ये आपण जाणार आहोत रत्नदुर्ग किल्ल्यावरती. त्या किल्ल्याविषयीची माहिती सुद्धा आपण या ब्लॉगच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. तर तो ब्लॉग सुद्धा नक्की बघा. रत्नागिरी सिरीजचा हा दुसरा ब्लॉग होता, रत्नदुर्ग किल्ल्याचा जो ब्लॉग असेल हा तिसरा असेल. तर तोपर्यंत पुन्हा भेटू एक नवीन ब्लॉगसह. तोपर्यंत पाहत राहा माझं गाव माझं सण. धन्यवाद.
बाप तू आई उपकारा तू भैरी बुवा सांग हो कसा उतराई, हो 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 उपकारा तू भैरी बुवा सांग हो कसा उतराई.